चला तर मित्रांनो पाहूया अतिशय सोपा प्रश्न. दहा टक्के मलाईचे एकशे वीस लिटर दूध व आठ टक्के मलाईचे दोनशे लिटर दूध एकत्र मिसळल्यास मिश्रणातील दुधात मलाईचे प्रमाण किती असेल? तर पहा, अतिशय सोपा प्रश्न आहे. मलईचे दहा टक्के मलईचं दूध एकशे वीस लिटर आहे, तर आठ टक्के मलाईचे दोनशे लिटर दूध आहे आणि हे दूध एकत्र मिसळल्यास दुधात मलईचे प्रमाण किती असेल असा हा प्रश्न आपल्याला कैलास धनगर यांनी पाठवलेला आहे. तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये हा प्रश्न आपल्याला मिळाला आणि त्याचं स्पष्टीकरण पाहूया आपण लगेच. चला तर पाहूया मग या प्रश्नाचं स्पष्टीकरण अतिशय सोप्या भाषेमध्ये. या ठिकाणी दिलेली माहिती आपल्याला अशी आहे, दहा टक्के मलाईचे एकशे वीस लिटर आणि आठ टक्के मलईचे दोनशे लिटर मिश्रण आहे. तर पाहूया या मिश्रणामध्ये काय होईल आता. दहा टक्के मलईचे एकशे वीस लिटर दूध म्हणजेच दहा टक्के मलई एकशे वीस लिटर दुधामध्ये असेल तर ते दूध होईल बारा लिटर, म्हणजे मलई होईल बारा लिटर. आणि आठ टक्के मलईचे दोनशे लिटर दूध असेल तर मलईचं प्रमाण होणार आहे सोळा लिटर, म्हणजेच एकशे वीस लिटरमध्ये बारा लिटर मलई असेल आणि दोनशे लिटरमध्ये आठ लिटर मलई असेल. एकूण जर हे मिश्रण एकत्र केलं तर हे एकूण मिश्रण होईल तीनशे वीस लिटर आणि या ठिकाणी जे काही प्रमाण असणार आहे ते असणार आहे अठ्ठावीस लिटर. तर या ठिकाणी पहा, तीनशे वीस लिटरमध्ये अठ्ठावीस लिटर हे जर प्रमाण आपण पाहिलं आणि हा जर आपण भागाकार केला तर आपल्याला लक्षात येईल शेकडा प्रमाण बरोबर अठ्ठावीस छेद तीनशे वीस गुणिले शंभर आणि हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल आठ पॉईंट पंच्याहत्तर टक्के, म्हणजेच अठ्ठावीस लिटर तीनशे वीस लिटरमध्ये असणार आहे आणि हे मलईचं शेकडा प्रमाण येणार आहे आपल्याला आठ पॉईंट पंच्याहत्तर लिटर. तर याप्रमाणे आपणही आपले प्रश्न पाठवू शकतात, वेळ मिळेल तसं मी आपणाला स्पष्टीकरण देईन. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Genius Math आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद. Thank you, thank you very much.